भाऊबीज म्हटलं की तिथं फक्त कोण दिसतं? एक भाऊ आणि बहीण. आणि त्या नात्यामध्ये लपलेलं एक प्रेम, एक निर्मळ प्रेम, एक वाहता झरा, एक आधारस्तंभ, एकमेकांना एक कायमची सोबत. ह्या नात्यामध्ये इतकी ताकद असते की त्यामध्ये शेवटपर्यंत सोबत करण्याची ताकद असते, ऊर्जा असते, मार्गस्थ होण्याची ऊर्जा असते, कुठेही थांबण्याची नाही. तर ह्या भावा बहिणींना तुम्ही बघा, कुठेही छान खेळत असतात, लहान असतात त्यावेळेला एकमेकांना आधार देत असतात, पडलं तर उचलत असतात, खाऊ घालत असतात एकमेकांना. भावाला बहीण खाऊ घालते प्रेमाने, डब्यात काहीतरी शाळेत घेऊन जाते, सायकलवर दोघं भाऊ सायकल चालवतो, ती मागे कॅरेजवर बसलेली असते. छानपैकी शाळेतून भाऊ तिला घेऊन येतो, संरक्षण देत असतो, एक आधार देत असतो की ते अंधार पडला तरी भाऊ थांबून राहतो आणि तिला बरोबर घरी घेऊन येतो. त्यावेळेला आई वडील निश्चिंत असतात, त्यांना काळजी नसते की तो आहे ना बरोबर, तो आहे ना, घेऊन येईल ना व्यवस्थित, बहिणीच्या मागे उभा आहे ना. त्यामुळे आई वडिलांना काळजी नसते. त्या अंधाराची भीती वाटत नाही, त्या कुठल्या चोरामारांची भीती वाटत नाही, कुठल्याच गोष्टीची भीती वाटत नाही. कारण का? तो आधार असतो, तो एक आधारस्तंभ असतो, ती एक जबाबदारी भाऊ खांद्यावर घेतो. जरी लहान भाऊ असला तरी तो बहिणीसाठी खूप मोठा असतो आणि तो आधारस्तंभ हा बहिणीला पुढे नेणारा असतो आणि तो कायमस्वरूपी जीवनामध्ये असतो. तर हा आधारस्तंभ हा भावा बहिणींचा असतो आणि म्हणून हे नातं भाऊबीजेला जेव्हा बहीण ओवाळते भावाला, त्यावेळेला हा त्यांचा नात्याचा जो सन्मान असतो, जो सोहळा असतो, जो आदराचा सन्मानाचा हा जो सोहळा भाऊ बहीण जे एक त्याचा साजरा करतात, एक त्यांच्या मनातला तो प्रेमाचा झरा वाहता असतो, तो तो कुठं थांबलेला नसतो. तो एका भावाला दिसतो आणि एका बहिणीला दिसत असतो, बाकी कोणाला तो दिसत नसतो. त्यातल्या भावना दोघं एकमेक वाचतात आणि एकमेकांच्या डोळ्यामध्ये ते अनुभवतात. तर हा सोहळा जर अनुभवायचा असेल तर ही भाऊबीज ही त्या भावा बहिणींनी त्यासाठी जगलेली असते आणि ते एकमेकांसाठी जगत असतात. तर असे हे सण आणि असा हा भावा बहिणींचा हा जो प्रेमाचा जो झरा आहे तो त्यांच्यासाठी पुढं मार्गस्थ करून घेणारा असतो आणि तो त्या दोघांना माहीत असतो.